Poshan Abhiyan is also known as National Nutrition Mission. म्हणजेच पोषण अभियानालाच दुसरं नाव आहे नॅशनल न्यूट्रिशन मिशन. बाल संरक्षण आयोग. बाल संरक्षण आयोग हा 2005मध्ये याची स्थापना झालेली. अंगणवाडी म्हणजे समुदाय आधारित बाल देखभाल केंद्र. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राष्ट्रीय धोरण हे 2001मध्ये सुरू करण्यात आले. घरेलू हिंसा कायदा महिलांसाठी 2005मध्ये सुरू करण्यात आला. त्याचप्रमाणे जे कामावर हिंसा होतं कामाच्या ठिकाणी, तो 2013मध्ये सुरू करण्यात आला. महिलांच्या आरोग्याच्या देखभालीसाठी जननी सूचित योजना सुरू करण्यात आली. बालश्रम प्रतिबंधक अधिनियम 1986 साली सुरू करण्यात आला. सखी योजना ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आली. महिलांना सुलभ कर्ज हे प्रधानमंत्री मुद्रा योजनेकडून मिळते. महिलांसाठी विशेष आरोग्य योजना म्हणजेच सुमन योजना. सुमनचे फुल फॉर्म आहे सुरक्षित मातृत्व योजना. त्यानंतर प्राथमिक मोफत शिक्षण हे 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना दिलं जातं. महिला स्वयंसेवी संघ म्हणजेच महिलांचे आर्थिक सक्षमीकरणासाठी संघ योजना ही महिला स्वयंसेवी संघ आहे. MMR म्हणजेच मातृमृत्यू दर. मातृमृत्यू दर म्हणजेच गर्भधारणेमुळे होणारा महिलांचा मृत्यूदर. बालकांच्या पोषणाच्या संदर्भात सार्वजनिक वितरण प्रणाली हे मुलांना योग्य पोषण आहार देणे हे याचे ध्येय आहे. ICDS म्हणजेच एकात्मिक बाल विकास सेवा योजना, इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम. ही योजना 2 ऑक्टोंबर 1975ला सुरू झाली. ICDS ही कोणत्या सरकारने बंद करण्यात आली होती? तर ICDS ही मोरारजी देसाई या सरकारने 1978 साली बंद केली होती. त्यानंतर 10वी पंचवार्षिकमध्ये परत ही योजना सुरू करण्यात आली. ICDSच्या अंतर्गत 0 ते 6 वर्षे वयोगटातील मुलांना सेवा दिली जाते. ICDSमध्ये अनेक सेवा आहेत, जसं की पोषण, आरोग्य तपासणी, आरोग्य शिक्षण. अंगणवाडी शब्दाचा अर्थ बालवाडी सेवा केंद्र. ICDSचा मुख्य घटक हा पोषण आहार आहे. ICDS योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या वयातील गर्भवती स्त्रिया पात्र आहे? तर ICDS योजनेचा लाभ घेण्यासाठी 16 ते 45 वर्ष वयोगटातील गर्भवती स्त्रिया पात्र आहे. कौटुंबिक हिंसाचार अधिनियममध्ये एकूण 37 कलमे आहेत. कौटुंबिक हिंसाचार हा 2005मध्ये याचे स्थापना झाली होती. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम हा 2005चा आहे. याची अंमलबजावणी 26 ऑक्टोंबर 2006 रोजी झाली होती. तर 18 सप्टेंबर 2005 रोजी कौटुंबिक हिंसाचाराच्या संरक्षण अधिनियमाला अनुमती मिळाली होती.
हा अधिनियम गॅजेटमध्ये 17 ऑक्टोबर 2006ला प्रकाशित झाला. गर्भधारणापूर्वी आणि जन्मापूर्वी निदान तंत्र प्रतिबंध कायदा कधीचा आहे? 1994चा आहे. हुंडा प्रतिबंधक कायदा 1961चा. मातृत्व लाभ कायदा 1961चा. बालविवाह प्रतिबंध कायदा 2006. महिला असभ्य प्रदर्शन प्रतिबंध कायदा 1986. वैद्यकीय गर्भपात कायदा 1971, त्यालाच आपण MTP act असे म्हणतो, मेडिकल टर्मिनेशन प्रेग्नन्सी ॲक्ट. गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र म्हणजेच लिंग निवड प्रतिबंध कायदा 1994. कार्यस्थळी महिलांच्या लैंगिक छळ किंवा थोपवणूक प्रतिबंध आणि निवारण हा कायदा 2013चा. हुंडाबंदी विरोधी दिन 26 नोव्हेंबर म्हणजेच आपला संविधान दिन, याच दिवशी हुंडाबंदी विरोधी दिनसुद्धा साजरा केला जातो. लोकसभेत बालन्याय दुरुस्ती विधेयक कधी पारित झाला? लोकसभेत बालन्याय दुरुस्ती विधेयक 24 मार्च 2021 रोजी पारित झाला. महाराष्ट्रात गुटखाबंदी कायदा हा 1 ऑगस्ट 2002 रोजी लागू झाला. WIFS याचा full form weekly iron and folic acid supplementation, साप्ताहिक लोह व फॉलिक ॲसिड पुरवणी कार्यक्रम. WIFS म्हणजेच weekly iron and folic acid supplementation याचे उद्देश किशोरवयीन मुलामुलींमध्ये 10 ते 19 वर्षे या वयोगटातील पोषणाशी निगडीत रक्तक्षयाचा प्रभाव आणि तीव्रता कमी करणे हा आहे. Weekly iron folic acid supplementation हा दर आठवड्याला शक्यतो सोमवारी होतो. 100 मिलीग्रॅम लोह प्रमाण आणि 500 मायक्रोग्रॅम फॉलिक ॲसिडचे प्रमाण याप्रमाणे गोळ्या वाटप केल्या जातात. तर आयोडीन, जागतिक आयोडीन दिवस हा 21 ऑक्टोबरला साजरा केला जातो. याचा संज्ञा म्हणजेच सिम्बॉल हा आय आहे आणि याचा ॲटॉमिक नंबर अनुक्रमांक 53 आहे. Iodine man of India Chandrakant Sambhaji Pandav. आयोडीनचे प्रमाण किशोरवयीन मुलांमध्ये 150 मायक्रोग्रॅम, गर्भवती व स्तनदामध्ये 250 मायक्रोग्रॅम, 6 महिने ते 5 वर्षाच्या बालकांमध्ये 90 मायक्रोग्रॅम, 6 वर्षे ते 12 वर्षे मुले या वयोगटातील मुलांना 120 मायक्रोग्रॅम असा आयरन फॉलिक ॲसिडच्या गोळ्यांचा वाटप केला जातो. BMI म्हणजेच बॉडी मास इंडेक्स, देहवस्तुमान निर्देशांक असं आपण त्याला मराठीत म्हणतो. Formula BMI is equal to वजन अपॉन उंचीचा स्क्वेअर. वजन हे किलोग्रॅममध्ये आणि उंची ही मीटरमध्ये, तर BMI बरोबर निघतं. मेलमध्ये जर BMI 30पेक्षा अधिक असला तर तो अतिलठ्ठपणा समजला जातो. फिमेलमध्ये BMI जर 28.6पेक्षा अधिक असला तर तो अतिलठ्ठपणा समजला जातो.
1 ग्रॅमपासून मिळणारी ऊर्जा, 1 ग्रॅम कार्बोदकांपासून 4 कॅलरी मिळतं. प्रथिनांमध्ये 1 ग्रॅम प्रथिनेमध्ये 4 कॅलरीज असतात. स्निग्ध पदार्थ 9 कॅलरीज असतात. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना याला कॅबिनेट मंजुरी 29 सप्टेंबर 2001 रोजी मिळाली, 2021 रोजी मिळाली. याचा कालावधी अध्यक्षतेखालील आर्थिक 2021 ते 22 आणि 2025 ते 26 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी मध्यान्ह भोजन योजना सुरू ठेवण्यास मान्यता दिली. या योजनेचे नामकरण सरकारी आणि अनुदानित शाळांमधील राष्ट्रीय मध्यान्ह भोजन योजना आता PM पोषण योजना म्हणून ओळखली जाणार आहे. महिलांशी संबंधित काही कायदे. अनैतिक व्यापार प्रतिबंध कायदा हा 1956चा आहे, पण यात सुधारणा 1986 साली झाली. हुंडा प्रतिबंध कायदा 1961, मातृत्व लाभ कायदा 1961, महिला असभ्य प्रदर्शन प्रतिबंध 1986 कायदा, बालविवाह प्रतिबंध कायदा हा 2006चा, वैद्यकीय गर्भपात कायदा 1971चा, बालकामगार योजना ही 1986ची, गर्भधारणापूर्व आणि जन्मपूर्व निदान तंत्र म्हणजेच लिंगनिवड प्रतिबंध कायदा हा 1994चा, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005, यात कलम 14 अनुसार हा अधिनियम बनवण्यात आलेला आहे. कार्यस्थळी महिलांचा लैंगिक छळ 2013ला, राष्ट्रीय महिला सबलीकरण धोरण ही 2021ची, राष्ट्रीय महिला सबलीकरण अभियान 8 मार्च 2010ला. त्यानंतर सर्व शिक्षा अभियान. सर्व शिक्षा अभियान या अभियानाची सुरुवात 2001 रोजी झाली. या योजनेचे उद्दिष्टे 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना शाळेत आणणे, त्यांची उपस्थिती वाढवणे, 6 ते 14 वर्षे वयोगटातील सर्व मुलांना 2005पर्यंत शिक्षण हमी देणे, 2007पर्यंत सर्व बालकांना प्राथमिक शिक्षण उपलब्ध करून देणे, शिक्षणाची सर्वांसाठी समान पातळी निर्माण करणे, सन 2010पर्यंत मुलांना 8 वर्षाचे प्राथमिक शालेय शिक्षण देणे. त्यानंतर अमृत आहार योजना. अमृत आहार योजना या योजनेला सुरुवात 1 डिसेंबर 2015 रोजी झाली. ही योजना अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी क्षेत्र, गरोदर स्त्रिया, स्तनदा मातांच्या चौरस आहारासाठी आहे. या योजनेला भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana हे नाव देण्यात आलेले आहे. अमृत आहार योजना या योजनेचे उद्देश अनुसूचित क्षेत्रात उष्मांक व प्रथिने यांच्या अभावामुळे निर्माण झालेल्या कुपोषणाच्या समस्ये निवारण करणे. याची अंमलबजावणी राज्यातील 16 आदिवासी जिल्ह्यातील 85 एकात्मिक बाल विकास प्रकल्पांच्या कार्यक्षेत्रात राबविण्यात येणार आहे.
पोषक घटक पुरवठा. आदिवासी क्षेत्रातील स्त्रियांना शेवटची तिमाहीमध्ये व स्तनदा मातेस बाळंतपणानंतर पहिल्या तिमाहीमध्ये एक वेळ याप्रमाणे 6 महिन्यांच्या कालावधीमध्ये चौरस आहार देणे हा या अमृत आहार योजनेचा ध्येय आहे. सुमन योजना. सुमन योजनाचे विस्तारित रूप म्हणजेच फुल फॉर्म सुरक्षित मातृत्व आश्वासन म्हणजेच सुमन. या योजनेचे उद्देश देशातील टाळता येण्याजोगते माता मृत्यू दर म्हणजेच MMR व अभ्रक मृत्यू यांचे प्रमाण शून्यावर आणणे. ही केंद्र शासनाची योजना आहे. या योजनेला सुरुवात 10 ऑक्टोबर 2019 रोजी झाली होती. या योजनेचे लाभार्थी गर्भवती स्त्रिया आणि नवजात बालके आहेत. या योजनेत पुढील बाबी मोफत पुरवल्या जातात, जसे की किमान 4 प्रसूतीपूर्व तपासण्या, प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानाअंतर्गत किमान 1 तपासणी, फॉलिक ॲसिड गोळ्या, धनुर्वात लस, तपासणीसाठीचा प्रवास, इतर आवश्यक प्रसूतीपूर्व औषधे व नवजात अर्भकांच्या तपासणीसाठी 6 भेटी हा सुमन योजनेअंतर्गत या सगळ्या बाबी मोफत दिल्या जातात. बेटी पढाओ योजना. या योजनेची सुरुवात 22 जानेवारी 2015 रोजी झाली. याचे उद्घाटन हरियाणा येथील पानिपत येथे झाले. देशात सर्वात कमी लिंग गुणोत्तर पानिपत येथे आहे, 835 प्रति हजारी. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचे उद्देश पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनामुळे होणाऱ्या लिंग निवडीला प्रतिबंध करणे, स्त्री भ्रूण हत्यांना प्रतिबंध करणे, मुलींच्या शिक्षणाची आणि सामाजिक सहभागांची खातरजमा करणे, मुलींच्या शिक्षणाची आणि जीविताची आणि संरक्षणाची खातरजमा करणे. सुरुवातीला किती जिल्ह्यात ही योजना राबविण्यात आली? सुरुवातीला 100, नंतर जिल्ह्यांचे प्रमाण वाढले. जिल्हा निवड व निकष. ज्या जिल्ह्यांचे बाललिंग गुणोत्तर प्रमाण हे 1000 मुलांमागे 918 मुलींपेक्षा कमी आहे असे जिल्हे निवडले गेले. ब्रँड अँबॅसिडर माधुरी दीक्षित सुरुवातीस बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेची ब्रँड अँबॅसिडर होती. याचे बोधचिन्ह बेटी बचाओ बेटी पढाओ हे आहे. तर हे जे बोधचिन्ह आहे ते श्री राघवेंद्र हैदराबादमध्ये श्री राघवेंद्र यांनी तयार केले. या योजनेचे मंत्रालय महिला व बालकल्याण मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालय यांच्या संयुक्तपणे बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना राबवली गेली आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना. या योजनेचे पूर्वीचे नाव इंदिरा मातृत्व सहयोग योजना हे होते. ही 2010 साली सुरू झाली होती आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही 1 जानेवारी 2017पासून सुरू झालेली.
प्रधानमंत्री मातृवंदना योजना, यात नावात बदल 2017 साली झाला. याचे नाव आता प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे. आधीचे नाव होते इंदिरा मातृत्व सहयोग योजना. याचे मंत्रालय आहे महिला व बालकल्याण मंत्रालय. या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य 5000 रुपये दिले जाते, तेही तीन टप्प्यात. पहिला टप्पा 1000 रुपये, दुसरा टप्पा 2000 रुपये, तर तिसरा टप्पा 2000 रुपये. 1 जानेवारी 2017 या तारखेच्या पुढून जन्माला आलेले बाळ या योजनेस पात्र असतील. त्यानंतर आयुष्यमान भारत. आयुष्यमान भारत ही जगातील सर्वात मोठी योजना आहे. या योजनेला सुरुवात 23 सप्टेंबर 2018 रोजी झाली. तर या योजनेची घोषणा 15 ऑगस्ट 2018 रोजी म्हणजेच स्वातंत्र्य दिनी रांची, जे सध्या झारखंडमध्ये आहे, येथून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केले. याचे उद्देश देशातील 10 कोटींपेक्षा जास्त कुटुंबांना म्हणजेच जवळजवळ 50 कोटींपेक्षा जास्त लोकांना मोफत आरोग्यसेवा प्रदान करणे. या योजनेचे इतर नाव आहे प्रधानमंत्री जन आरोग्य अभियान. ABNHPM म्हणजेच AB म्हणजे आयुष्मान भारत किंवा NHPM म्हणजे National Health Protection Mission. Ayushman Bharat या योजनेचा हेल्पलाईन नंबर 14555 म्हणजेच 14555. या योजनेअंतर्गत विमा रक्कम पुरवली जाते. एका कुटुंबाला एका वर्षासाठी 5 लाख रुपयांची विमा संरक्षण. खर्च केंद्र व राज्य दोन्ही सरकार करतं. त्यानंतर एकात्मिक बाल विकास सेवा योजना, ICDS, Integrated Child Development Scheme. या योजनेला सुरुवात 2 ऑक्टोबर 1975 रोजी झाली, राष्ट्रीय बाल धोरण 1974ला अनुसरून. या योजनेचा लाभार्थी गट 6 वर्षाखालील बालके, गरोदर माता व स्तनदा माता. ही योजना केंद्र पुरस्कृत योजना आहे, पण राज्य सरकार या योजनेची अंमलबजावणी करतं. या योजनेचे उद्देश आहे बालकांच्या विकासासाठी काळजी घेणारा जगातील सर्वात मोठा आणि एकमेव कार्यक्रम.